नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा या भरत डोके या आपल्या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण जव्हारला आहेत आणि गोपालकाला स्पेशल गोपालकाला आज आहे. तर आजचा ब्लॉग हा गोपालकालाचा होणार आहे जव्हारमध्ये. आपल्यासोबत आहे गोपाल, वैभव आणि Bunty. Fog city of Jawhar, बघा फॉगच फॉग आहे.
पालखीला वाट करून द्यायची आहे.
हॅलो, मी मांडलेल्या समस्या जे दिसत आहेत आपल्या समोर, ते मान्य श्री पाहुणे आपल्या समोर नक्कीच आपल्या समस्याचं निवारण करतीलच. अतिशय सुंदररित्या त्यांनी हे समस्या सादर केलेल्या आहेत. सन्माननीय साहेब,
आपण केलेले हे पालघर जिल्ह्याच्या प्रश्नाची सध्याची परिस्थिती निश्चित 2024 पर्यंतच्या आत रस्त्याअभावी कुठल्याही डोलीतील माझी महिला जाणार नाही, ही माझी भूमिका आहे. गेल्या
अतिशय सुंदर असं मंडळ सजवलेलं आहे.
बजरंग बली की यायचंय. हा 3 एक्क्यांचा थरार असताना आणि बघा हंडीपर्यंत तो पोहोचला आहे. फुटली हंडी आणि जोरदार टाळ्या द्यायच्यात नागरिकांनी, जोरदार टाळ्या द्यायच्यात.
दाखवतोय, दांडीपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय तो, पण थोडासा ताकद कमी पडते. पोहोचलेला होता तो, थोडासा प्रयत्न कमी पडतोय.
प्याली मदनाची रूप सुंदरा, जणू इंद्राची अप्सरा, गुलजार नार देखणी, नखरेल चटक चांदणी. ए ढोलकीच्या नादानं घुंगरू झाले बेभान, नाच नाचून आला ग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, अन इश्काचा गुलकंद खिलवा. मला जोडीन मुंबईला फिरवा, राया मला जोडीन मुंबईला फिरवा, राया.
आणा की माहीमचा हलवा, मला फिरतीच्या झुल्यात झुलवा, राया फिरतीच्या झुल्यात झुलवा, आणि इश्काचा गुलकंद खिलवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. तिला इश्काचा गुलकंद खिलवा आणि इश्काचा गुलकंद खिलवा. हो.
सुंदर सुंदर प्रयत्न बेटा. फोडली दहीहंडी त्याने. महाराष्ट्र नवनिर्माण सेना आयोजित जी दहीहंडी आहे त्यांनी फोडलेली आहे. खूप सुंदर त्यांनी ही दहीहंडी फोडलेली आहे. खूप सुंदर, वा छान, एकदम छान, सुंदर अशी या ठिकाणी त्यांनी दहीहंडी फोडलेली आहे. ही जी आई प्रतिष्ठानची हंडी फोडली होती, तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची जी दहीहंडी.
त्या जव्हारचे पोलीस निरीक्षक श्री ब्राह्मणे सर.
DJ, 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 DJ,
प्रोत्साहनासाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बोल बजरंग. प्रोत्साहन म्हणून 1, 2, 3, 4, 5 थर लागलेले आहेत. हंडी धरलेली आहे. पाचवा थर यशस्वी. बोल बजरंग बली की.